की ज्यांनी तोडफोड केली आहे ह्या जनभावना आहेत. यात काहीच मला असं वाटतं की यामध्ये काही चूक आहे का? जेव्हा कोणीतरी हे, हे सगळं पाहतो तेव्हा पाहिल्यानंतर हे साहजिकच आहे की त्याच्या मनावरती हंड्रेड अँड वन पर्सेंटेज त्याला वाटलं असणार की हे कशामुळे झालं. मी त्यांचीही समजूत घालेन की हे कशामुळे झालं आहे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. हे शंभर टक्के खरं आहे. तोडफोड करणं हे योग्य नाही हेही मला कळतं आहे, परंतु जनभावनांचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. घडलेली घटना ही सुद्धा काही योग्य आहे असंही माझं मत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार सेन्सिटिव्ह असल्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे पाहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
पुन्हा.
शिवप्रेमींना एवढंच आव्हान करेन की संबंधित ज्या व्यक्तींनी किंवा जे ज्यांनी ज्यांच्याकडून या चूक झाली आहे किंवा ज्या घटना घडलेली आहे त्याची सखोल चौकशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर नेव्हीचे अधिकारी आणि हे सगळेजण आल्यानंतर जे काही निर्णय घेतला पाहिजे ते घेतील. लवकरच मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रालयीन आमचे सर्व मंत्रिमंडळ यांना नक्की सांगेन की लवकरात लवकर असाच आणि पूर्ण म्हणजे कुठेही, अ, या सगळ्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर हा असावा एक भव्य असा पुतळा हा पुन्हा इथे उभारणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.